नमस्कार, आज मी चिंबोऱ्यांची भाजी करत आहे. चि चिंबोऱ्यांचं कालवण करत आहे. त्यासाठी मी ह्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत, यांना साफ करते. याचा हा थोडासाच पार्ट काढायचा, बाकी पूर्ण नाही सोललं तरी चालेल. अशा प्रकारे तर सोलून घेतल्या आहेत चिंबोऱ्या. सोलून घ्यायच्या आणि धुवून घ्यायच्या त्या. त्याच्यानंतर त्याचे फांगडे आणि पाय काढून घ्यायचे. अशा प्रकारे मी चिंबोऱ्या साफ करून घेतल्या आहेत. त्यासाठी मी दोन टोमॅटो, दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेत आहे. थोडा लसूण घेत आहे, लसूण जरा जास्तच आहे. आलं आणि हे खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे. खोबरं मी किसून घेणार आहे. यासाठी मी एक पॅन गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये थोडं तेल घालते. त्यामध्ये आपण कांदा परतवून घेऊया. कांदा गोल्डन होईपर्यंत परतवून घेऊ तो. कांदा जरा नरम पडेल असा परतवून घ्यायचा. सतत चाळत राहायचा म्हणजे तो जळणारही नाही, असा गोल्डन ब्राऊन होईल. आता यामध्ये आपण हे टोमॅटो टाकूया. त्यांनाही परतवत राहायचं आहे नरम पडेपर्यंत. अशा प्रकारे टोमॅटो नरम होतील, कांदाही नरम होईल. त्यानंतर हे खोबरं किसून घेतलं आहे, हे खोबरं पण थोडं परतवून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे चटकणार नाही, जळणार नाही. यामध्ये आता थोडंसं जिरं घालत आहे. जिरं पण आपण त्यात थोडंसं परतून घेऊ. थोडं खोबरं पण असं क्रिस्पी झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ याला. थोडं पाणी घालून अशा प्रकारे वाटण बारीक केलं आहे. आणि हे आलं लसणाची पण मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता तेलामध्ये हे सगळं वाटण परतवून घेऊ. याला बराच वेळ बारीक मंद गॅसवरती परतवत राहायचं आहे. या वाटणामधला कच्चेपणा गेला पाहिजे कांद्याचा. आता आलं लसूण घालते आहे, ते पण थोडंसं परतवून घेऊ. त्यानंतर हळद, हा फिशचा मसाला आहे, हा आपल्या आवडीनुसार दोन तीन चमचे टाकायचा. त्यानंतर आपलं लाल रंगाचं तिखट पण थोडंसं घालायचं, दोन तीन चमचे, जसं आपल्याला तिखट कमी जास्त पाहिजे असेल. चिंबोऱ्या ह्या थोड्या गुळचट असतात, त्यामुळे थोडा मसाला आणि तिखट जास्त वापरलं तर चांगलं लागेल. मिक्सरच्या भांड्यातला पाणी टाकून मसाल्यामध्ये टाकून थोडं परतवून घ्यायचं. मग आपल्या ह्या चिंबोऱ्या यामध्ये टाकायच्या. चिंबोऱ्या आहेत त्यांचे फांगडे आणि मग वरून पाणी टाकलेलं आहे.
आणि झाकून हे चांगलं पंधरा वीस मिनिट शिजू द्यायचं. वरून चिंबोरीच्या कालवणबरोबरच मी ओले बोंबील फ्राय करत आहे. त्यासाठी मी ओले बोंबील स्वच्छ धुवून घेतले आणि हळद मसाला घालून त्याला मॅरिनेट करत आहे. हा फिशचाच मसाला आहे, स्पेशल फिशसाठी बनवलेला. याची चव खूप छान लागते, त्यामुळे मी हा मसाला वापरते. आणि रंगासाठी थोडंसं तिखट टाकते. लिंबू पिळते मी याच्यामध्ये, अर्धा लिंबू पिळलेला आहे. थोडं मीठ टाकत आहे आणि हे मिक्स करून थोडा वेळ मॅरिनेट करत आहे. मीठ टाकून कालवून घेत आहे याला आणि थोडा वेळ झाकून ठेवेल. त्यानंतर तांदळाचं पीठ आणि रवा अशा मिश्रणामध्ये बोंबीलचे तुकडे लपेटून घेते आणि ते मी शॅलो फ्राय करत आहे. फ्राय पॅनमध्ये तेल तापायला ठेवलं आणि गरम तेलामध्ये हे फिशचे तुकडे ठेवलेले आहेत. बोंबील फ्राय करायला थोडा वेळ लागतो. डायरेक्ट फ्राय करायला वेळ नाही लागत, पण शॅलो फ्राय करायला थोडा वेळ लागतो. शॅलो फ्रायमध्ये तेल कमी लागतं. अशा प्रकारे दहा पंधरा मिनटामध्ये आपले ओले बोंबील क्रिस्पी असे होतात, फ्राय होतात. त्यानंतर मी आता तांदळाच्या भाकरी करत आहे. ह्या तांदळाच्या भाकरी चिंबोरीबरोबर छान लागतात. अशा प्रकारे तांदळाची भाकरी करत आहे. माझी भाऊजई ही भाकरी करत आहे. चिंबोऱ्याची भाजी मी केली. ती भाकरी करण्यात एकदम एक्सपर्ट असल्यामुळे खूप सुंदर अशा भाकरी करते. अशा प्रकारे ती भाकरी थापत आहे. आज मला व्हिडिओ बनवायला माझ्या भाऊजेचा खूप म खूप मदत झालेली आहे. अशी टम्म फुगलेली आहे पूनमच्या हातची भाकरी. अशा सुंदर नाजूक मलम मलमलसारख्या भाकरी ती करते. आणि माझ्या भाच्याला जेवायला दिलेलं आहे. तो जेवतोय आणि सांगतोय कशी टेस्ट झाली ते.
आज मी चिंबोऱ्या आणल्या, त्या भरपूर भारी झाल्या.